फेब्रुवारीला संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या होऊन आता दोन महिने पूर्ण होतील, पण या दोन महिन्यात म्हणजे पाटाखालून बऱ्यापैकी पाणी वाहून गेलंय. ध्रुवीकरणाचे प्रयत्न झाले, राजकारण सुरू आहे, राजीनाम्याची मागणी चालू आहे किंवा याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आणखी वेगवेगळे ड्रायव्हिंग फोर्सेस या सगळ्यामध्ये आहेत. पण असं असताना सुद्धा जो मूळ मुद्दा आहे ना, त्या मूळ मुद्द्याच्या अनुषंगाने काही प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरित आहेत. काही प्रश्न असे आहेत ज्या प्रश्नांवरती S I T C I D बोलायला अजून तयार नाही आहेत आणि असे काही महत्त्वाचे मुद्दे जे तपासात आत्तापर्यंत येणं अपेक्षित होतं पण ते आलेच नाही आहेत आणि त्यामुळे जर तपास या सगळ्यापाशी तपासाला खीळ बसते तिथून तो तपास पुढे जात नाही आणि जर तो तपास पुढे जाणार नसेल तर ज्यावेळी चार्जशीट फाईल होईल, ज्यावेळी कोर्टात हा खरंच खटला उभा करण्याची वेळ येईल, त्यावेळी नक्की यंत्रणांचे नक्की मग बेस काय राहतील आणि तो जो बेसच या सगळ्यामधला जर खिळखिळा असेल तर मग Walmik Karad असेल, Vishnu Chate असेल, ह्या ज्या प्रकरणातल्या सगळ्या इन्फ्लुएन्सिंग अक्युज आहेत हे सगळे, म्हणजे हे कोणत्याही गोष्टी डॉमिनेट करू शकतील किंवा कोणत्याही गोष्टीवरती प्रभाव पाडू शकतील असे जे आहेत त्यांचं नक्की काय होणार, असे बरेचसे प्रश्न उपस्थित होतात. आजपासून पुढचे पाच दिवस म्हणजे नऊ तारखेपर्यंत मी तुमच्यापर्यंत दररोज एक असा मुद्दा घेऊन येणार आहे ज्या मुद्द्यावरती गेल्या दोन महिन्यात महाराष्ट्रात फक्त वरवर चर्चा झाली, पण त्याच्या पाठीमागे नक्की काय घडत होतं, येणाऱ्या काळात ते नक्की कोणत्या वळणावर जातील, या सगळ्याची उत्तरं आपण शोधायची आहेत आणि ती उत्तरं शोधण्यासाठी सगळ्यात आधी काही प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे. आज पाच मुद्द्यांवर आपण महत्त्वाचं बोलणार आहोत. उद्या परत आणखी वेगळा मुद्दा घेऊन मी तुमच्यापर्यंत येईल, पण या पाच मुद्द्यांवरती बोलणं, हे प्रश्न यंत्रणांना विचारणं किंबहुना ते सरकारला विचारणं हे माझी पत्रकार म्हणून आणि तुमच्या सगळ्यांची नागरिक म्हणून जबाबदारी ती आपण पार पाडली पाहिजे. आताच्या पॉलिटिक्सला फाटा देत परत एकदा मूळ मुद्द्याकडे आला पाहिजे, म्हणून आजपासून सुरुवात करतो. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पाचातला सगळ्यात पहिला मुद्दा ते म्हणजे डॉक्टर वायबसे फॅमिलीचं एक्झॅक्टली झालं काय. जर डॉक्टर वायबसे म्हणजे चार तारखेला आपल्याला माघारी यासाठी जावं लागेल. चार तारखेला ज्यावेळी सुदर्शन घुले, सांगळे आणि सिद्धार्थ सोनावणे या सगळ्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं, पुण्याच्या एका ठिकाणी ते सापडले, पैसे आणण्यात आले होते असं कळलं. त्याच्या आधी ते त्यांचे त्यांनी फोन बंद करून ठेवले होते. कृष्णा आंधळे पण त्यांच्यासोबत होता, जो अजून या सगळ्यामध्ये सापडलेला नाहीये. पण यांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर डॉक्टर वायबसे अत्यंत महत्त्वाचा लीड असेल हे ज्या व्यक्तीने यंत्रणांना सांगितलं त्या व्यक्तीशी बोलणं झाल्यानंतर कळलं की वायबसेंची पत्नी ही तिथल्या केस कोर्टामध्ये प्रॅक्टिशनर, वायबसे स्वतः <clears throat> डॉक्टर, पण मूळ धंदा या सगळ्यांचा काय होता ते म्हणजे मुकादम. जे सी बी असतील, कामगार पुरवणं असेल, ट्रॅक्टर्स असतील, अशा वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी इंट्रोगेशनमध्ये जेव्हा समोर आल्या त्यावेळी वायबसे यातलं किती महत्त्वाची इनपुट होतं हे सगळं कळलं. वायबेन वायबसेंचं इंट्रोगेशन झालं, पण यातून काही प्रश्न अनुत्तरित राहिले ते यासाठी कारण यंत्रणा याच्यावरती काही बोलायला तयार नाहीत. ते असे की जर वायबसेनेच यांना सगळ्यांना पळून जायला किंवा यांना कुठे जायचं, कुठे लपायचं आणि कोणत्या ठिकाणी जायचं यासाठी मदत केलेली होती, अशा काही प्राथमिक शंका आहेत. तर तसं असताना मग वायबसेला सुद्धा चौकशीच्या वेळी नंतर त्याचं नाव ऑन पेपर का नाही घेण्यात आलं? डॉक्टर वायबसे हे मुकादम आहेत, हे त्या विष्णू चाटेला तिथे सुद्धा ओळखतात, हे घुले वगैरे ही सगळी लोकं त्याच्यासाठी काम करायची याच्या आधी. हे सगळं असताना सुद्धा जर वायबसे आणि हे आरोपी यांच्यामध्ये फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झाले असतील, ज्याची शंका सगळ्यात जास्त उपस्थित केली जात होती, तसं जर काही असेल तर मग आरोपींना लपण्यामध्ये किंवा आरोपींना फरार होण्यामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये <clears throat> आरोपींना पैसे देण्यामध्ये या सगळ्यामध्ये जर वायबसेचा संबंध असेल तर वायबसेंवरती कारवाई आत्तापर्यंत का झालेली नाही? वायबसेंचे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेले आहेत, त्यांची त्यांना इंट्रोगेशन किंवा चौकशीसाठी त्यांना सुद्धा याच्या आधी बोललं होतं, पण त्यांच्याकडून काही गोष्टी लिहून गेल्या आणि त्यांना त्यांना सोडण्यात आलं. पण शंकेची पाल चुकचुकते कधी, ज्यावेळी हे सगळं घडल्यानंतर नऊ तारखेपासून वायबसेचा फोन not reachable लागतो, पतीपत्नी कुठे आहेत हे कोणालाही कळत नाही, वायबसेच्या घरातले जवळचे मृत्यू होतात, त्याच्यासाठी सुद्धा त्याच्या फ्युनरलला अंत्यविधीला वायबसे उपस्थित राहत नाहीत. हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळी वायबसे भेटतात त्यावेळी ऑटोमॅटिकली दोन दिवसात पुढचे आरोपी पण भेटतात. अशा वेगवेगळ्या लिंक असताना सुद्धा तपास यंत्रणेंनी वायबसेला अजून ऑन पेपर आणलेलं का नाहीये किंवा तशा पद्धतीचे पुरावे नसतील सापडले तर त्याबद्दल अजून माहिती का दिलेली नाहीये, हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. चार जानेवारीपासूनचा हा संपूर्ण पुढचा सगळा सिक्वेन्स, तो जो घटनाक्रम आहे त्या घटनाक्रमात डॉक्टर वायबसे नक्की कुठे आहेत याचं उत्तर आता अजून कोणाकडेच नाही. मुद्दा क्रमांक दोन, विष्णू चाटेचा फोन आहे कुठे? खंडणी हे जर या खुनाचं आणि अपहरणाचं मूळ असेल तर ती खंडणी ज्या फोनवरून मागितली गेली तो फोन होता विष्णू चाटेचा. विष्णू चाटेने आवादा कंपनीच्या मॅनेजरला, तिथल्या सुपरवायझरला फोन लावून दिला. फोनवर Walmik Karad बोलत होता आणि त्याने सांगितलं की संतोष सुदर्शन घुले जे काय सांगतोय सगळ्या प्रकारचं कर. एस आय टीचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ज्यावेळी कोर्टरूममध्ये हे सांगतात आर्ग्युमेंटच्या वेळी की मोबाईल आम्ही शोधायचा प्रयत्न केला तो सापडला नाही, पण तो मोबाईल यासाठी महत्त्वाचा आहे कारण त्याच्यावरून वाल्मिकने खंडणी मागितली. वाल्मिक खंडणीमध्ये त्या सगळ्या प्रकरणामध्ये एस्टॅब्लिश होतो. भले एफ आय आरमध्ये असं लिहिलेलं आहे सगळ्या प्रकरणात की दोन कोटींची खंडणी जी मागण्यात आली त्यासाठी वाल्मिकने परळीच्या ऑफिसवर सुद्धा काही वेळा बोलवलं होतं, तिथे सुद्धा डील सेट करायचा प्रयत्न झाला होता. पण <clears throat> सुरेश धसांनी दिल्ली या सगळ्यातली आणखी वेगळी थेरी आहे की ती थेरी आहे तिकडे सातपुडा बंगल्याची, जिथे नितीन बिक्कड हा उपस्थित होता आणि Walmik Karad उपस्थित होता आणि मग तीन कोटीचं डील दोन कोटींवर फायनल झालं वगैरे जे काय असेल ते. पण एक गोष्ट तर क्लिअर आहे, कोर्टरूममध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने या सगळ्यात सांगितलं होतं की त्या फोनवरून हे संभाषण झालंय. आता फोनवरून जर संभाषण झालंय तर दोन महिने झाले, अजून फोन सापडत कसा नाहीये? बरं, फोन सापडत नाहीये इथपर्यंत सगळ्या गोष्टी ठीक आहेत. या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ती काय आहे? ती अशी आहे की ज्या चाटेवर आत्तापर्यंत डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स की पुरबळ पुरावा नष्ट करण्याचं काम चाटेने केलं याचे क्लॉज लागायला पाहिजे होते, ते नाही लागले. त्याच्याऐवजी B N S two thirty eight हा या संपूर्ण केसमध्ये नंतर ॲड ऑन केला गेला. एक्स्टॉर्शनच्या केसमध्ये Vishnu Chate, सुदर्शन घुले आणि Walmik Karad ही तीन नावं आहेत. त्यामध्ये टू थर्टी एट एक सेक्शन लागलं आहे, जे सेक्शन बेलेबल आहे. आणि त्या थर्टी एट एचं सेक्शन काय आहे टू थर्टी एटचं, ते सांगतं की causing disappearance of evidence of an offence committed or giving false information touching it to the screen offender if the capital offence has taken place. याचा अर्थ काय, पुरावे नष्ट नाही झाले तर ते डिसअपिअर या सगळ्यामध्ये आताच्या घडला झालं, म्हणजे ते कुणीतरी नष्ट नाही केले जाणून बुजून, ते पुरावे डिसअपिअर झाले. आता Vishnu Chate असं सांगतोय की हे सगळं घडल्यानंतर त्याला कळल्यानंतर त्याचं नाव आल्यानंतर तो घाबरला होता, त्याने तो फोन टाकून दिला. आता ज्या ठिकाणी फोन टाकला त्यावेळी ते शोधायला गेले, पण त्याने पर्पजफुली मात्र काही पुरावे नष्ट केलेले नाहीयेत. आता असं सगळं असताना वाल्मिक या संपूर्ण केसमध्ये त्याच वेळी स्टँड होतो ज्यावेळी वाल्मिकने खंडणी मागितल्याचं कळेल किंवा ज्यावेळी नऊ तारखेला दुपारी तीन ते सहा मध्ये हा जो संपूर्ण अपहरण आणि खुनाचा प्रसंग घडलाय, या प्रसंगामध्ये वाल्मिकला काही फोन झालेले आहेत, सहा फोन कॉल्सचा उल्लेख होतो, पण त्यावर काय बोललं गेलंय याची मात्र अजूनही काही सुगावा लागत नाही. आणि खंडणी ज्या ह्या सगळ्याचं मूळ आहे त्या खंडणी ज्या फोनवरून मागितली गेली तो फोन अजून सापडत नाही. तर या सगळ्यामध्ये खरंच Walmik Karad स्टँड होईल का, त्याबद्दलचे पुरावे शोधणं जे इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचं काम आहे त्यांनी खरंच केलंय का, याबद्दल आणखी प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. प्रश्न क्रमांक या सगळ्यातला तीन, तो म्हणजे आंधळे नक्की कुठं आहे? कृष्णा आंधळे एक असा आरोपी जो याआधीच तीनशे सातच्या प्रकरणामध्ये दोन सव्वा दोन वर्ष फरार होता, ऑन पेपर फरार होता, पण फिरत मात्र तो त्याच तालुक्यात होता. मग असं असेल तर तो नक्की कोणत्या पोलिसांच्या, बीडच्या आणि केज पोलीस स्टेशनमधल्या अशा कोणत्या पोलिसांच्या आशीर्वादाने तिथे फिरत होता? आणि फरार आरोपी त्याच्या एरियात येतो, तो आणखी एक क्राईम कमिट करतो आणि याबद्दल कोणालाच कसा सुगावा लागत नाही. एस आय टीमध्ये जी आधीची एस आय टी होती त्यातल्या एका अधिकाऱ्याशी, एका सूत्राशी बोलल्यानंतर असं कळलं की आंधळे हा सुरुवातीपासून काय त्याच्या फारसा फॅमिलीसोबत नव्हता, क्रिमिनल टेंडन्सी असलेला माणूस आहे, but he is very smart at very smart at crime and interestingly he knows how to distract the investigation. याचा अर्थ काय, तपासामध्ये आणखी गोष्टी तपासासाठी अवघड करणं हे त्याला ॲज अ क्रिमिनल म्हणून कळतं. आत्तापर्यंत त्याने काही लोकांना फोन करणं अपेक्षित होतं, या लोकांचे फोन पोलीस ट्रेस करत होते, पण त्याने त्या लोकांना फोन केलेले नाहीत. दुसरं महत्त्वाचं, फरार कसं राहायचं हे त्याला कळतं असं एक अधिकारी म्हणाला. याचा अर्थ काय, तुम्ही फरार असताना कोणतेही कम्युनिकेशन डिव्हायसेस न वापरणं, कोणाशी संपर्क करण्याचा प्रयत्न न करणं, यातून तुम्ही आणखी सेफ होऊ शकता. कृष्णा आंधळे गेले दोन महिने तेच करतोय, पण जो कृष्णा आंधळे गिरनारला जिथे आरोपी होते तिथे यांच्यासोबत होता, तिथून तो दुसरीकडे गेला, तर तो कुठे गेला काय गेला हे ते आरोपींची सुद्धा समोरासमोर चौकशी केल्यानंतर जर समोर येत नसेल तर मग कृष्णा आंधळे आहे कुठे? कारण जोपर्यंत सगळे आरोपी सापडत नाहीयेत तोपर्यंत अजून सगळ्या बाजू या प्रकरणातल्या समोर येणार नाहीत, हे इतकं क्लिअर झालंय. आता जो आरोपी पहिल्यापासून त्याच्या घरच्यांपासून लांब राहायचा, त्याची आणखी क्रिमिनल टेंडन्सी वाढत गेली, घरी काय फारशी इमोशनल अटॅचमेंट त्याची राहिली नाही, लांब राहायचा, त्यामुळे त्या आरोपीने त्याच्या घरच्यांशी कोणाशी संपर्क केलेला नाही असं ते पोलीस सगळे सांगतायत. पण असं असताना सुद्धा आता दोन महिने उरकले, एक आरोपी अजून यंत्रणांना सापडत नाही. यापेक्षा खेदजनक आणखी काय म्हणावं. या सगळ्यातलं आता आपण जाऊयात आणखी पुढच्या मुद्द्याकडे. कृष्णा आंधळे सापडत नाहीये, त्याची टेंडन्सी तशी आहे, किंवा आधी आता जर सापडलो तर आधीच्या केसेसही मागे लागतील आणि ही केस तर मागे लागली आणि पाय खोलात जाण्यापेक्षा या सगळ्यापासून आणखी जितकं लांब जातील तितकं जावं, या टेंडन्सीने तो जो गेलेला या सगळ्यात दिसतंय. का होणं महत्वाचं आहे. प्रश्न क्रमांक या सगळ्यातला चार अत्यंत महत्वाचा, ऐनवेळी कटाचा सूत्रधार कसा काय बदलला? आपण त्यासाठी थोडं आणखी मागे जाऊ. कुठे? नऊ तारखेला ज्यावेळी अपहरण झालं, खून झाला, त्याच्यानंतर त्या दिवशी एकच माणूस आयडेंटिफाय झाला, त्याचं नाव सुदर्शन घुले. त्या एफ I आरमध्ये एकच नाव आहे नऊ तारखेच्या, जी मुख्य मृत्यू आणि अपहरणाची एफ I R आहे, सुदर्शन घुले. दहा तारखेला ज्या व्यक्ती जे देशमुख तिथे उपस्थित होते, त्यांचे मावस भाऊ संतोष देशमुखांचे तिथे उपस्थित होते, त्यांच्या नावे एफ आय ते स्वतः फिर्यादी आहेत. त्यांनी दहा तारखेला पुरवणी जबाब दिला. त्या जबाबात त्यांनी सगळ्या आरोपींनी काय केलं काय नाही काय नाही असं डिटेल लिहिले आहेत, कोणाच्या हातात कोणतं हत्यार होतं, जसं की सुदर्शन घुले गाडी चालवत वगैरे होता, असं सगळ्या डिटेल त्यांनी लिहिल्या आहेत. आणि त्यांनी शेवटी एक गोष्ट यात मेन्शन केली, ते म्हणजे Vishnu Chate याच्या संगनमताने हा संपूर्ण अन्य आरोपींनी मिळून हा संपूर्ण कट रचला आणि त्यानंतर इस वारदात को अंजाम दिया गया है. आता यातून प्रथमदर्शनी असं दिसतंय की Vishnu Chate या सगळ्या कटाचा मूळ सूत्रधार आहे. आता जर फिर्यादीचं या सगळ्यातून इंटरप्रिटेशन हे निघतंय की विष्णू चाटेच्या संगनमताने गोष्टी झाल्या, तो तिथे भले उपस्थित नव्हता पण कट रचण्यामध्ये मात्र तो या सगळ्यामध्ये होता आणि मग बाकीच्या आरोपींनी ते नेलं. त्यानंतर सत्तावीस जानेवारीची तारीख उजाडते. त्या सत्तावीस जानेवारीला असं होतं की सुरक्षा यंत्रणा रिमांड घ्यायला जातात. सुदर्शन घुलेची एका प्रकरणातून दुसऱ्या प्रकरणातली रिमांड होते, चौकशीसाठी त्याला परत बोलवलं जातं आणि त्या रिमांडमध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला कळतं की सूत्रधार नक्की कसा बदलला गेलाय कटाचा. त्यातले दोन मुद्द्यांमधला पहिला मुद्दा की सुदर्शन घुले आरोपीवरती एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत. या सगळ्या गुन्ह्यांमधील आरोपींना आता एकत्रितरित्या बसून बरेच त्यांनी गुन्हे केलेत हे सुद्धा क्लिअर झालंय, त्यामुळे त्यांची आता सोबत आम्हाला चौकशी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, घुले हा आरोपी टोळी प्रमुख असल्याने त्याने सांगितल्याप्रमाणे इतर आरोपींनी गुन्हेगारी कट रचून गुन्हा केल्याचं तपासात निष्पन्न होत आहे, त्यामुळे या सगळ्याची सखोल चौकशी करायची आहे. जी व्यक्ती गुन्हा घडताना तिथे उपस्थित होती, ज्या व्यक्तीच्या बेसिसवरती आंखो देखी ज्याला म्हणतो आपण, त्याच्या बेसवरती ही संपूर्ण आत्ताची केस उभी आहे, त्या व्यक्तीने दिलेले जबाब आणि तपासात निष्पन्न झालेल्या गोष्टी या दोन्ही एकमेकांना कॉन्ट्रॅक्टरी आहेत का असा प्रश्न यातून उपस्थित होतो. कारण Vishnu Chate या सगळ्याचा जर मास्टर माइंड असेल असं फिर्यादीचा याचं इंटरप्रिटेशन निघतंय, तर तपासात मात्र हे सांगितलं जात आहे की सुदर्शन घुले हा याचा मूळ टोळी प्रमुख आहे, त्याच्या सांगण्याने आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्यांनी सगळ्यांनी सोबत येऊन हा गुन्हा केलेला आहे. बघितलं पाहिजे आता येणाऱ्या काळात ह्या सगळ्यामध्ये काय होतंय, कारण जसा सूत्रधार बदलेल तशी कलमं बदलतील, जशी कलमं बदलतील तसा खटला वेगळ्या अंगाने जाईल आणि जशी नवीन वळणं येतील तशा नवीन वळणांवरती कदाचित एक एक नाव यातून गाळलंही जाऊ शकतं. फक्त एक शक्यता आहे, पण मी सांगितलेल्या गोष्टी मात्र आत्ता ऑन पेपर घडतायत. शेवटचा या सगळ्यातला आजचा मुद्दा ते म्हणजे जो प्रश्न मी एक जानेवारीला मस्साजोगच्या गावाच्या हद्दीमधल्या त्या आवादा कंपनीच्या बाहेरच्या बॅरिगेटपासून एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये तो उपस्थित केला होता. ते म्हणजे सहा डिसेंबरला ज्या दिवशी मारहाण झाली तिथल्या वॉचमनला, तिथे संतोष देशमुख गेले, त्यांनी ह्या आत्ताचे जे आरोपी त्यांना सगळ्यांना पिटाळून बाहेर लावलं, गावातली आणखी काही माणसं त्यांच्यासोबत होती. त्यानंतरच हा संपूर्ण तीन दिवसात गुन्हा घडला. सहा तारखेला वॉचमनला मारहाण झाली. त्या मारहाणीच्या सगळ्या प्रकरणामध्ये किरकोळ मारहाण आहे असं म्हणून त्या ठिकाणी आरोपींना त्या दिवशी सोडून देण्यात आलं, टेबलवर त्यांचा जामीन त्या दिवशी झाला. हे सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी आणखी एक केस उभी राहत होती, ती होती ॲट्रॉसिटीची.
नितीन बिक्कड, ज्या व्यक्तीचा मी इंटरव्ह्यू केला, जो तिथे कॉन्ट्रॅक्टर <clears throat> आताच्या घडला आहे, जो तिथे सिक्युरिटी प्रोव्हाइड करतो, त्याच्या सिक्युरिटीला मारहाण झाली. त्या व्यक्तीने ऑन रेकॉर्ड हे आपल्याला सांगितलं की आमच्या माणसांना पोलिसांनी रात्रभर बसून ठेवलं होतं. स्वतः ही माणसं म्हणतात ज्यांना तिथे वॉचमॅनला मारहाण झाली की आम्ही गेलो तिथे, आम्हाला रात्रभर बसून ठेवलं, पण आमची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तर काय घेतली नाही. आता ती सहा तारखेची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट घेतली असती तर या सगळ्या आरोपींना चौकशीला परत तिथे बसावं लागलं असतं, पोलिसांनी लगेच त्यांना मोकळं केलं नसतं आणि त्यांना थांबवून ठेवलं असतं. हे सगळं होत असताना, या सगळ्या गोष्टी होत असताना काहीही ॲक्शन घेतली गेली नाही. आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय झाला तर तो असा आहे की शेवटच्या या सगळ्या विषयामध्ये नऊ तारखेचा संपूर्ण मर्डर झाला आणि नऊ तारखेची गोष्टी मार्गी लागल्यानंतर परत यंत्रणांना जाग आली, पुरवणी जबाब झाला, अकरा तारखेला एक्स्टॉर्शनही दिसलं आणि बारा तारखेला जी गोष्ट सहा तारखेला स्टँड होत नाही असं सांगण्यात आलं ती बारा तारखेला मात्र उभी राहिली आणि बारा तारखेला त्याचा जनरल डायरी रिपोर्ट तयार झाला. सहा तारखेला ॲट्रॉसिटी नव्हती पण बारा तारखेला मात्र ती ॲट्रॉसिटी होती हे ऑन पेपर दिसलं. त्यामुळे तो प्रश्न, त्याचं उत्तर बीड पोलिसांनी देणं आवश्यक आहे की हे का झालं, हे कसं झालं, याबद्दल मात्र गेले दोन महिने कोणीच बोलायला तयार नाही. महाराष्ट्रात आता अशी परिस्थिती आहे की इथे नेत्यांचा राजीनामा मागितला जातोय, जिथे आणखी वेगळ्या पद्धतीने राजकारण होतंय, बऱ्याच लोकांचे खांदे या सगळ्यासाठी वापरले जात आहेत. हे सगळं होत असताना मूळ प्रश्न काय होते याला बगल द्यायचा प्रयत्न सुरू असताना ही माझी पत्रकार म्हणून जबाबदारी आहे की नक्की मूळ प्रश्न काय ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, त्याची उत्तरं यंत्रणांनी देणं, त्याची उत्तरं यंत्रणांपाठोपाठ सरकारने देणं हे अपेक्षित आहे. ते जर होत नसेल आणि या सगळ्याला फाटे फोडले जात असतील तर यामागून राजकारण साध्य होतंय आणि ते नक्की कोण करतंय, सत्ताधाऱ्यांच्या भोवती अवतीभोवती कशा गोष्टी सगळ्या फिरतायत, हे प्रश्न उपस्थित करणं सुद्धा माझं काम आहे. तुम्ही सुद्धा सर्वसामान्य नागरिक म्हणून या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि शेवटी संतोष देशमुख यांना न्याय देताना गोष्टींना फाटे फोडण्यापेक्षा मूळ प्रश्नाकडे जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ, पुढचे पाच दिवस आपण दररोज भेटतोय, दररोज भेटणार आहोत आणि दररोज या सगळ्या गोष्टींवरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. आजच्या पाच मुद्द्यांनंतर उद्या आणखी एक मोठा विषय ज्याच्यावर फक्त वरवर बोललं गेलं पण पडद्यामागे काय घडलं उद्या परत तुमच्यापर्यंत पोहोचू. मुंबई तक बघत राहा, कमेंट करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन गोपाळ हरण्यासोबत ओंकार थेट पुण्यामध्ये.